नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र परमेश्वर पाटील गावंडे. PG VEHICLE BAJARमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो आहे श्रीरामपूरमध्ये. श्रीरामपूरमध्ये पूजा ऑटो कन्सल्ट वरती या ठिकाणी पिकअपचा स्टॉक तसे बरेच अ, दुसऱ्या गाड्यांचा छोटा हत्तीचा स्टॉक या ठिकाणी अवेलेबल आहे, तो आपण या ठिकाणी बघूया. अ, स्वागत आहे सर तुमचं आमच्या PG VEHICLE BAJARच्या YouTube चॅनलमध्ये. अ, आपलं नाव सर?
माझं नाव दानिश पिरजादे आणि माझ्या ऑफिसचं नाव साईपूजा ऑटो कन्सल्टंट.
अ,
श्रीरामपूर मधला हा सर्वात ट्रेंडिंग वाहन बाजार आहे.
बर बर अ, कोणत्या रोडवरती सर?
हा पत्ता आहे आपला बेलापूर रोड.
हा.
जो हा रोड आहे राहुरी नगरला जो रोड जातो, तर बेलापूर रोडला आपला इथं ऑफिस आहे खंडागळे वस्तीच्या पुढं.
बर बर हा. बर, बघा मित्रांनो, बेलापूर रोडवरती श्रीरामपूरमध्ये या ठिकाणी पूजा अं, साई पूजा या ठिकाणी ऑटो कन्सल्ट आहे. आणि सर, तुमच्याकडे आता कोणत्या कोणत्या गाड्या अवेलेबल आहेत सध्या?
आपल्याकडं जवळपास पिकअपचा भरपूर मोठा स्टॉक आलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन हजार चौदा पासून ते दोन हजार बावीस तेवीस पर्यंत चोवीस पर्यंत सुद्धा पिकअप मध्ये स्टॉक आपल्याकडे असतो.
हा.
आणि त्याच्यानंतर जे छोटे कमर्शियल व्हेकल असतात त्याच्यामध्ये टाटा एस, टाटा झीप, त्याच्यानंतर जितो, मारुती सुझुकी कॅरी, हे बी स्टॉक आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत.
हा. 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 म्हणजे पिकअप लवर पासून ते छोटा हत्तीपर्यंत यांच्याकडे पूर्ण गाड्या अवेलेबल आहेत. तर वेळ वाया न घालवता आपण या ठिकाणी या गाड्यांचा स्टॉक लगेच बघून घेऊ. सर, ही जी गाडी पिकअप दिसते आहे, अं, काय मॉडेल आहे सर हे?
ही गाडी आता तुम्हाला बघायला मिळणार आहे, मॉडेल आहे दोन हजार सोळाचं.
हा.
या गाडीचं इन्शुरन्स आणि पासिंग आपल्याला क्लिअर मिळणार आहेत, म्हणजे पेपर व्हॅलिड मिळणार आहेत आपल्याला.
हा, बर बर हा.
लोन पाहिजे असेल लोनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडं.
हा.
या गाडीची आपण ऑफर कोट करीत आहोत सहा लाख अकरा हजार रुपये.
बर, निगोशिएबल कमी जास्त होईल ना?
निगोशिएबल आहे, समोर आल्यानंतर नक्कीच मान सन्मान केला जाईल आणि लोनला सुद्धा पूर्ण सहकार्य आपण करणार आहोत.
हा हा. तर डाऊन पेमेंट किती करावं लागेल कमीत कमी याच्यावरती?
आता डाऊन पेमेंटचं तर असं असतं का मी लोकांसारखं खोटं आश्वासन देत नाही.
बर बर
डाऊन पेमेंटचं जे सारं पिक्चर क्लिअर असतो ते सर्व आपल्या सिबिल वरती क्लिअर असतो. आपलं सिबिल जितकं चांगलं राहील तितकं आपल्याला डाऊन पेमेंट कमी येईल.
बरोबर. हा हा.
साधारण आपलं सिबिल जर साडेसातशे प्लस स्ट्रॉंग राहिलं तर तुम्हाला जास्त नाही चाळीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंटच्या आत ही गाडी तुम्हाला मी देऊ शकतो.
हा. बघा मित्रांनो, फक्त पन्नास हजार रुपयाच्या डाऊन पेमेंटच्या जवळपास तुम्हाला ही पिकअप या ठिकाणी मिळणार आहे. तर एम एच झिरो फोर मध्ये गाडी आहे. समोरची गाडी या ठिकाणी बघूया.
गाडीचे टायर फार न्यू कंडिशन मध्ये आहे आणि ही एम एच बारा मध्ये जर गाडी आपल्या समोर दिसते आहे. सर, हे काय मॉडेल आहे?
आता हिचं मॉडेल आहे दोन हजार एकवीसचं.
हा
काही कस्टमर असे असतात का त्यांना मिड रेंज मधले मॉडेल अवेलेबल पाहिजे असतात, काहींना असे असतात का उंच मॉडेल मध्ये गाड्या पाहिजे असतात.
हा बरोबर आहे.
तर ही गाडी आहे दोन हजार एकवीस ची, एम एच बारा पासिंग मधली गाडी आहे.
बर
स्टँडर्ड पासिंग ज्याला म्हणतो आपण, बारा आणि चौदा हे स्टँडर्ड पासिंग आहे मार्केटमधले.
हा हा हा
आपल्या लोकांना फार आवड असते या गाड्यांची.
बरोबर.
तर दोन हजार एकवीस चा मॉडेल आहे.
हिची काय ऑफर कोट केली सर?
हिची आपण आठ लाख नव्वद हजार रुपये ऑफर कोट करीत आहोत.
कमी जास्त निगोशिएबल किंमत आहे.
याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त प्रत्येक किम किंमत जी आपण सांगत आहोत गाड्यांची त्याच्यामध्ये निगोशिएबल शंभर टक्के राहणार आहेत किंमत.
सर, गाडीची टायर वगैरे कंडिशन कशी?
टायर तुम्ही बघू शकता, अत्यंत नवीन कंडिशन मधले टायर आहे. तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला आमच्या मार्फत दाखवू शकता, आश्वस्त करू शकतात.
हा
टायर अत्यंत बटन आहेत चारी पण गाडींचे.
बघा मित्रांनो, बटन टायर या ठिकाणी मिळणार आहे. दोन हजार एकवीस ची गाडी आहे एम एच बारा मध्ये. सर, या ठिकाणी आपण समोरची या ठिकाणी पिकअप बघूया एम एच सतरा मध्ये, प्रॉपरची श्रीरामपूर पासिंग मध्ये आहे. सर, हे काय मॉडेल आहे?
आता हे प्रॉपरची श्रीरामपूर पासिंगची गाडी आहे, एम एस सतरा पासिंग मध्ये. हिचा मॉडेल आहे दोन हजार बावीस.
बर.
हिची ऑफर आपण कोट करीत आहोत सव्वा नऊ लाख रुपये. त्याच्यामध्ये निगोशिएबल आहेत, अमाऊंट कमी जास्त होऊ शकते.
बघा मित्रांनो, फुल कंडिशन मध्ये गाडी आहे.
आणि अजून एक सांगतो तुम्हाला, तुमचा सिबिल साडेसातशे प्लस असन तर मॅक्सिमम पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव टक्केपर्यंत आपण लोन करून देऊ शकतो तुम्हाला याच्यावरती, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंट वरती गाडी भेटू शकते.
हा हा बघा मित्रांनो, कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये आपल्याला या फुल कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडी जी बनलेली आहे नाशिक बॉडी मध्ये बनवलेली आहे आणि गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. टायर कंडिशन फार सुंदर आहे, म्हणजे जवळपास बटनच टायर आहे.
या गाडीचे सुद्धा या गाडीचे सुद्धा तुम्हाला पेपर क्लिअर मिळणार आहेत, इन्शुरन्स आणि पासिंग दोन्ही पण क्लिअर मिळणार आहेत.
काय ऑफर आहे सर याची?
हिची सव्वा नऊ लाख रुपये आपण आपण ऑफर कोट करीत आहोत, त्याच्यामध्ये निगोशिएबल आहेत, नक्कीच मान सन्मान समोर आल्यानंतर केला जाईल आपला.
हा बघा मित्रांनो, या ठिकाणी या गाडीची किंमत सुद्धा कमी जास्त होणार आहे. सर, ही समोरची गाडी आहे अशोक लेलँड, ही किती बोल्टी सर?
ही चार बोल्टी गाडी आहे, मॉडेल राहणार आहे दोन हजार एकोणावीस.
बर बर काय मॉडेल? बर.
चारी टायर या गाडीचे सुद्धा बटन आहेत, इन्शुरन्स पासिंग बी आपल्याला क्लिअर मिळणार आहे. एम एस सोळा पासिंग मधली गाडी आहे.
हा, हिची काय ऑफर आहे सर मग?
हिची ऑफर आपण साडेपाच लाख रुपये कोट करीत आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा कमी जास्त होऊन जाईल, नेगोशिएबल आहेत अमाऊंट.
बघा मित्रांनो, साडेपाच लाख रुपये या ठिकाणी या गाडीची किंमत कोट केलेली आहे. निगोशिएबल किंमत आहे, कमी जास्त होणारी आहे. आपल्याला जर या गाडीचा व्यवहार पटत असेल किंवा आपल्या गाडी आपल्याला जर या गाडीची गरज असेल तर नक्कीच या ठिकाणी साईपूजा ऑटो कन्सल्टला दिलेल्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला या गाडीचे डिटेल्स अजून मिळू शकते. चला सर, समोरची या ठिकाणी गाडी आपण बघूया.
अ, बघा मित्रांनो, या ठिकाणी परत अ, जे अम, छोट्या गाड्या चालवण्यासाठी उत्सुक असतात आणि त्यांचं बजेट कमी असतं, अ, त्यांच्यासाठी ही छोटा हत्ती. छोटा हत्ती सर, हे मॉडेल काय आहे?
छोटा हत्ती राहणार आहे टाटाची दोन हजार अठरा मॉडेलची, बिगर लिक्विड वाली गाडी आहे, साधी गाडी आहे, अगदी सेन्सर फिन्सर काही नाही, एकदम साधी गाडी आहे आपली.
बर. साधी गाडी, हा. बरोबर.
तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. जे छोटे व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी अत्यंत चांगला पर्याय म्हणून दोन हजार अठराचा हे मॉडेल आपण उपलब्ध केलेला आहे.
बर, काय ऑफर आहे सर याची?
हिची आपण ऑफर दोन लाख दोन हजार अठराची गाडी आहे, हिची ऑफर आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये कोट करीत आहोत. त्याच्यामध्ये कमी जास्त नक्कीच होऊन जाईल.
निगोशिएबल किंमत आहे मित्रांनो, तीन लाख ऐंशी हजार रुपये गाडीची किंमत आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे, साधं साधं मॉडेल आहे, सेन्सर वगैरे नाहीये. सर, समोरची गाडी या ठिकाणी बघूया.
याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता ही चौकनी लाईट मधली गाडी आहे, एच टी गाडी ज्याला आपण म्हणतो, दोन हजार सतराचा मॉडेल आहे, एम एच तेवीस पासिंग मध्ये. हे बॉडी बिडी सारी नवीन बनवलेली आहेत गाडीला, गाडीचे टायर बीर बी सारे बटन आहेत.
हा.
हिची ऑफर आपण कोट करीत आहोत तीन लाख आणि एक्कावन्न हजार रुपये. त्याच्यामध्ये बी निगोशिएबल आहेत, अमाऊंट कमी जास्त होऊन जाईल.
निगोशिएबल. बघ
सिबिल आपलं जर चांगला असेल तर कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये सुद्धा ही गाडी आपण अवेलेबल करून देऊ शकतो तुम्हाला.
बघा मित्रांनो, फक्त तीस ते चाळीस हजार रुपयामध्ये आपल्याला छोटा हत्ती एम एच तेवीस बीड पासिंग मध्ये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. अ, या ठिकाणी समोर आपण परत बघूया, अशोक लेलँडचे एम एच चौदा एम एच सत्तेचाळीस मध्ये ही गाडी आहे. काय मॉडेल सर ही?
आता हिचं असं आहे, काही लोकांना लेलँड पाहिजे असती, हवी असती, पण मिड रेंज मॉडेल मध्ये पाहिजे असती.
हा.
पहिले जी आपण दाखवली ती एकोणावीसचं मॉडेल होतं, ही जे मॉडेल आहे दोन हजार पंधराचा मॉडेल आहे.
हा. हा.
तर दोन हजार पंधराचा चार बोल्टी मॉडेल आपण उपलब्ध करत आहोत एम एस सत्तेचाळीस पासिंग मध्ये.
हा.
इन्शुरन्स पासिंग आपल्याला क्लिअर मिळणार आहे.
हा.
हिची पा हिची जी ऑफर आपण ठेवलेली आहे, सांगायला आपण चार लाख अकरा हजार रुपये सांगत आहोत.
हा.
नक्कीच समोर आल्यानंतर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत आणि लोनची सुद्धा सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे तिथं.
हा. बघा मित्रांनो, चार लाख अकरा हजार रुपये त्यांनी डिमांड केलेली, पण सोल्ड आउट ज्यावेळेस करायची त्यावेळेस त्यांची किंमत कमी जास्त नक्कीच होणार. अ, या ठिकाणी समोरच्या गाड्या अजून पिकअप या ठिकाणी अवेलेबल आहेत, त्या आपण बघूया. अ, बघा मित्रांनो, परत या ठिकाणी एम एस सोळा मध्ये पिकअप आहे आपल्याकडं, एक्स्ट्रा आपले one point one point three मध्ये.
One point three pickup one point three pickup Bolero pickup F B गाडी जी याला आपण म्हणतो. गाडीचा मॉडेल आहे दोन हजार पंधराचं, एम एस सोळा पासिंग मधली गाडी राहणार आहे.
बर.
याची पण आपल्याला इन्शुरन्स आणि पासिंग क्लिअर मिळणार आहेत. तर या गाडीची ऑफर आपण कोट करीत आहोत पाच लाख आणि पंच्याऐंशी हजार रुपये.
बर.
याच्यामध्ये निगोशिएबल आहेत अमाऊंट, लोनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. जास्तीत जास्त आपण लोन करून देण्याचा प्रयत्न करू शकतो तुम्हाला.
मिनिमम किती डाऊन पेमेंट करावं लागेल सर याला?
हिच्यात तुम्हाला मी प्रत्येक गाडीच्या वेळेस तुम्हाला सांगतोय, सिव्हिल चांगलं पाहिजे.
हा.
लोकांसारखे मी खोटे आश्वासनं देत नाही.
हा, नुसतं आश्वासन देऊन फायदा नाही, लोन पण झाला पाहिजे.
फक्त गिऱ्हाईकाला ऑफिस गिऱ्हाईकाला ऑफिसपर्यंत बोलवायचं आणि त्याच्यानंतर सांगायचं लोन होणार नाही, फाईल होणार नाही.
हा. लोन व्हायचं नाही, फाईल व्हायचं नाही, परत वापस पाठवायचं.
आपण खोटे आश्वासन अजिबात देत नाही.
हा.
जे काही आहे ते सारं तुमच्याकडूनच होणार आहे, तुमचे कागदोपत्र बघूनच होणार आहेत.
बरोबर मित्रांनो, तुमची जी काय सिव्हिल स्कोअर आहे त्याच्यावरती डिपेंड करतं तुम्हाला लोन किती होईल आणि किती नाही. तुमचं जर सिव्हिल स्कोअर चांगला असेल तर नक्कीच तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला परचेस करायला मिळेल. सर, समोरची गाडी काय आहे?
आता ही गाडी जी आहे one point three pickup F B, हा जो आळे फाटा टप आपण म्हणतो, हे आझाम हुड म्हणतात याला.
हा. बर. हा.
आझाम हुड मधली गाडी आहे, म्हणजे मोठा टप असतो गाडीला.
मोठा डबा असतो याला, हा.
याच्यामध्ये जर आपल्याला जे जे लोक जनावरांचं याचा व्यवसाय करतात, आपले बाजार करतात, त्यांच्यासाठी खूप चांगला पर्याय आपण हा उपलब्ध केलेला आहे.
तरकारी. हा हा हा
त्यांच्यासाठी आपण ते कॅरेजवरती गवत, घास, आणखीन त्यांचं काही सामान ते सारं ठेवू शकतो.
हा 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 एक्स्ट्रा मटेरियल जे असतं ते. हा,
एक्स्ट्रा मटेरियल. मोठा कॅरेज आहे, म्हणजे चार माणसं झोपतील एवढा मोठा कॅरेज आहे ते.
एवढं मोठं कॅरियर आहे, बरोबर आहे.
दोन हजार अठराचा मॉडेल आहे, one point three pickup F B आहे. या गाडीची ऑफर आपण ठेवलेली आहे जवळपास साडेसात लाख रुपये.
साडेसात लाख रुपये निगोशिएबल किंमत.
निगोशिएबल आहेत अमाऊंट. याच्यावरती बी जवळपास साडेसहा पावणे सात लाख रुपयाच्या आसपास लोन मी तुम्हाला करून देऊ शकतो.
बघा मित्रांनो, लोनही प- पूर्ण बऱ्याचशा टक्क्यामध्ये लोन होत आहे. एक दहा पंधरा टक्क्यामध्ये तुम्हाला एक डाऊन पेमेंट करायचं आहे. बाकीचं या गाडीवरती सुद्धा लोन मिळणार आहे. मित्रांनो, गाडी एक नंबर कंडिशनमध्ये बस बनवलेली आहे आजा मोडमध्ये.
आणखीन एक आणखीन एक वस्तू मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या इथं गाड्या तुम्हाला ओरिजिनल भेटणार आहेत, म्हणजे चीसी वगैरे सर्व तुम्ही काही बघून घेऊ शकतात.
हा हा, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे अल्टर वगैरे केलेलं नाहीत, बरोबर आहे.
आपण आपण पोळ्याचा बैल बनवत नाही गाड्या.
बरोबर बरोबर आहे.
गाडीचा ओरिजिनल कलर सुद्धा दिसायला पाहिजे. नुसतं रेडियम रंगवायचं म्हणून रंगवायचं आपण तसं करत नाही.
हा हा फक्त रेडियम मारून या ठिकाणी गाडी सेल नाही केल्या जात. जशी कस्टमर कडून घेतली तसेच कंडिशनमध्ये गाडी तुमच्या समोर उभी असते. रेडियम मारून वगैरे तुम्हाला फसवण्याचं काम या ठिकाणी होत नाही, असं शेटचं या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. सर, समोरची गाडी काय?
आता ही जी गाडी आहे एम एच तेवीस पासिंग मधली दोन हजार चौदाची गाडी राहणार आहे.
बर.
हिचे इन्शुरन्स पासिंग आपल्याला क्लिअर मिळणार आहेत. ज्यांचं बजेट कमी आहे पिकअपसाठी, त्यांना बजेट कमी आहे पण पिकअप पाहिजे.
पाहिजे, हा.
तर जे छोट्या गाड्या त्यांना पाहिजे नाही आपल्याला, समजा थोडक्यात मोठी गाडी घ्यायची पण बजेट कमी आहे.
हा हा, मोठी गाडी घ्यायची समजा. हा हा, स्वप्न मोठं आहे पण बजेट कमी आहे. हा.
बजेट कमी असलं तरी चिंता करायची गरज नाही. कमी बजेटमध्ये सुद्धा आपण पिकअप अवेलेबल केलेली आहे. एम एच तेवीस पासिंग मधली दोन हजार चौदाची गाडी आहे.
बर.
हिची ऑफर आपण पाच लाख अकरा हजार रुपये कोट करीत आहोत.
हा.
त्याच्यामध्ये सुद्धा कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये. याला सुद्धा आपण लोन करून देऊ शकतो मित्रांनो तुम्हाला.
अ, सर, मला म्हणायचं की बा आमचे पी जी व्हेकल बाजार या यूट्यूब चॅनलचे जे सदस्य आहेत अ, किंवा व्ह्युअर्स आहे, त्यांनी जर हा व्हिडिओ बघून तुमच्यापर्यंत आले तर त्यांच्यासाठी काही वेगळी सूट केली जाईल का तुमच्याकडून?
त्यांच्यासाठी वेगळी सूट केली जाईल. आणि सर्वात जास्त पहिली गोष्ट, मी तुमच्या व्हिडिओच्या मार्फत तुमचे जे व्ह्युअर्स असतील आमच्याकडे त्यांचं स्वागत आहे.
हा. हा.
आणि मी खोटे आश्वासनं देत नाही, जे आहे ते सत्य परिस्थिती मांडत असतो इथं.
जे आहे ते सत्य. हा.
आणि हीच माझ्याकडून तुमच्या मार्फत तुमच्या व्ह्युअर्सना माझ्याकडून भेट राहणार आहेत.
हा.
आमची सत्यता हीच हीच खरी भेट आहे.
हा हा हा, सत्य हीच ही सत्यता, हीच तुमचा स्कोर आहे आणि हीच बघ.
खोटे आश्वासन राहणार नाही, खोटे आश्वासन जे आहे ते समोर राहणार.
हा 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 हा
गाडी तुम्ही एकदा नाही चार वेळा चेक करून घेऊ शकतात.
बरोबर आहे.
इन्शुरन्स पासिंग पेपरमध्ये तर काही फॉल्ट निघाला, कस्टमरच्या नावावर होस तर काही जर अडचण आली तर निम्म्या रात्री आम्ही त्यांच्यासाठी हजर आहोत, आम्ही बसलेलो आहोत.
हा, तर तुम्ही हा बरोबर आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट्सचे वगैरे तुम्हाला एक रुपयाची सुद्धा इथं तकलीफ होणार नाही. तुमचे डॉक्युमेंट तुमच्या तुमची गाडी तुमच्या नावावर होईपर्यंत सेठ या ठिकाणी जिम्मेदारी घेणार आहे. अ, समोर या ठिकाणी छोटी गाडी आहे, अ, टा- अ, जितो. या जितोचं काय मॉडेल आहे सर हे?
जितोचं हे पण लोकल पासिंग आहेत आपल्या श्रीरामपूरची, एम एस सतरा पासिंग. जितोमध्ये जो सर्वात जास्त चालणारा मॉडेल आहे सात सोळा, म्हणजे सात फुटी लांब आणि सोळा एच पीची ही गाडी, हा सर्वात जास्त चालणारा मॉडेल आहे जितोमध्ये, ते आपल्याकडे आहेत.
हा, सोळा एच पीची. हा, बर.
या गाडीचा मॉडेल आहे दोन हजार एकोणावीसचं.
हा,
हिची आपण एकदम चॅलेंजिंग प्राइस कोट करीत आहोत.
बर
हिची प्राइस लोक मार्केटमध्ये कोट करतात तीन सत्तर, तीन ऐंशी.
बर.
याच्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या व्ह्युअरसाठी हिची चॅलेंजिंग प्राइस मी सांगत आहे तीन लाख आणि एक्केचाळीस हजार रुपये किंमत आपण सांगत आहोत.
हा,
म्हणजे मार्केट रेटपेक्षा तीस ते पस्तीस हजार ऑलरेडी कमी, आणि तीन एक्केचाळीस मध्ये सुद्धा समोर आल्यानंतर मान सन्मान आपण नक्कीच ठेवणार आहोत त्यांचा.
ऑलरेडी कमी करून दिलेली. अ, बघा मित्रांनो, तीन एक्केचाळीस मध्ये सुद्धा आपल्या व्ह्युअर्ससाठी या ठिकाणी त्यांनी निगोशिएबल या ठिकाणी किंमत करण्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी परत अजून एक अ, टाटा जीप आहे, अ, जी सगळ्यात चाललेली चालणारी मार्केटमध्ये जी गाडी आहे ॲव्हरेजली. ही गाडी कधीची आहे सर?
आता हे टाटा जीप एक्सेल आहे. एक्सेल म्हणजे जवळपास जी रेग्युलर टाटा जीप येते आपली, त्याच्यापेक्षा एक ते दीड फूट हौदा हिचा लांब असतो.
बर बर लांब असतो.
म्हणजे जे फुगार माल राहिलं, ज्यांचा माल हलका आहे, वजन आहे पण माल जास्त आहे, जे टाटा रेग्युलर टाटा जीपमध्ये जे आपले बसत नाही, तर हिचा एक ते दीड फूट हौदा मोठा आहे, त्यांच्यासाठी उपयोगी पडणारी ही गाडी आहे.
हा मोठा हलका माल, मोठा माल. हा हा, बर.
तर दोन हजार सतराचा मॉडेल आहे.
हा
हिची ऑफर आपण सव्वा दोन लाख रुपये ठेवलेली आहेत.
हा.
पेपर आपल्याला क्लिअर मिळणार आहेत.
बघा मित्रांनो, दोन हजार दोन हजार सतराचीच गाडी आणि एम एच सतरामध्येच परत पासिंग पण आहे.
आणखीन एक एक आणखीन एक गोष्ट मी नमूद करू इच्छितो, काही सेन्सर गाडी आहे, पण मित्रांनो आता काही लोकांचा समज झालेला आहे, काही लोकांना फक्त साध्या गाड्या पाहिजे असतात.
हा, बर. साधी गाडी पाहिजे. हा हा
पण आता ते हे विचार करत नाही, जेव्हा एखादी आपण जर नवीन गाडी घ्यायला गेलो तर ती आपल्याला बी एस सिक्स मध्येच घ्यावं लागते आणि ती बी एस फोर पेक्षा ॲडव्हान्स आलेली असते.
हा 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 ॲडव्हान्स आले ते.
म्हणजे बी एस फोर जेवढी सेन्सर आहेत त्याच्यापेक्षा दीडपट जास्त बी एस सिक्स सेन्सर आहेत.
हा,
तर नवीन गाडी घेताना आपण सेन्सरचा विचार करत नाही, त्याच्यामुळे ज्यांना पाहिजे ते सेन्सर गाड्या घेतात सेकंडमध्ये.
विचार नाही करत. हा,
असं नाही का ते सेन्सर गाड्या घेत नाही, सेन्सर गाड्यांची काहीच अडचण नाही.
नाही,
आपण टाइम टाइम टू टाइम याचं मेंटेनन्स जर केलं तर त्याला रुपयाची तकलीफ नाही सेन्सर गाड्यांना.
मेंटेनन्स केलं तर अं, रो- तकलीफ होऊ शकत नाही.
उलट बी एस थ्री जे गाड्या होत्या साध्या गाड्या, त्याच्यापेक्षा या गाड्यांना पिकअप जास्त असतो, या गाड्यांचं इंजिन दमदार असतो.
हा हा.
अ, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही टाटा जीप होती दोन हजार सतराची आणि एम एस सतरामध्येच या ठिकाणी आहे. व्ह्युअर्ससाठी या ठिकाणी ऑफर ही जी कमी निगोशिएबल किंमत आहे. अ, तुम्ही आल्याच्या नंतर, प्रत्यक्ष आल्याच्या नंतर या गाडीचा सौदा तुम्ही शेठ समोर अ, बस बसल्याच्या नंतर अजूनही या गाडीची किंमत कमी होईल. तर मित्रांनो, अ, अजून एक अ, गाडी घ्यायची आहे आपल्याला. अ, टाटा अ, कॅरीची गाडी आहे. अ, ती कॅरीची गाडी आपण बऱ्याच ठिकाणी मागणी असते, परंतु अवेलेबल नसते, पण त्यांच्याकडं एक गाडी अवेलेबल आहे. या गाडीचा रिव्ह्यू आपण या ठिकाणी बघून घेऊ. एम एच चौदामध्ये जी गाडी आहे, काय मॉडेल आहे सर ही?
आता या गाडीच्या बाबतीत जर सांगायला गेलो तर सर्वात जास्त मारुती जे लवर्समध्ये कमर्शियल व्हेकल माल वाहतूकमध्ये कॅरीचं मॉडेल आहेत.
हा हा हा
आणि एक विशिष्ट गोष्ट म्हणजे डिझेल कॅरी बंद झालेली आहे.
हा
नवीन जर तुम्ही घ्यायला गेले तर नवीन तुम्हाला डिझेल कॅरी भेटत नाही.
डिझेल गाडी भेटत नाही.
तर ही गाडी आहे डिझेल कॅरी मॉडेल आहे दोन हजार एकोणावीसचं.
हा
अत्यंत कडक कंडिशनमधली गाडी आपण तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत आपल्या इथं.
दिसतेच आहे. हा,
तुम्ही तुमच्या व्ह्युअर्सना दाखव दाखव वाटलं तर पहिले गाडी कशी आहे, काय आहे.
नाही नाही, गाडी समोरूनच दिसते सर. काय कंडिशन असेल?
एम एच चौदा पासिंगमध्ये स्टँडर्ड पासिंगमधली गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणावीसचा आहे.
हा,
याची किंमत आपण चार लाख आणि एकावन्न हजार रुपये कोट करीत आहोत.
निगोशिएबल
त्याच्यामध्ये मी निगोशिएबल आहेत, अमाऊंट कमी जास्त होऊन जाईल. लोन पाहिजे असेल जवळपास सव्वा तीन ते साडेतीन लाख रुपयाच्या आसपास आपण त्यांना लोन करून देऊन प्रयत्न करत आहोत त्यांच्यासाठी.
लोन करून. हा, म्हणजे तुमच्या सिव्हिल स्कोअरवरती डिपेंड आहे. कमीत कमी डाऊन पेमेंट जर तुम्हाला गाडी गाडी घ्यायची असेल तर आपला सिव्हिल स्कोअर सुद्धा तसा बनलेला पाहिजे. तर एम एच चौदाची गाडी या ठिकाणी कॅरी या ठिकाणी आहे. अ, प्रत्यक्ष या, गाडीची खात्री काढा करा, गाडीचा ट्रायल घ्या आणि ट्रायल घेतल्याच्या नंतरच आपण या ठिकाणी आपला सौदा करा. कारण या ठिकाणी तुम्हाला पेपरची अडचण तर या ठिकाणी येणार नाही आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही याल तर या गाडीची ट्रायल घ्या. तुम्हाला कोणतीही या व्हिडिओमध्ये जी गाडी दिसत असेल ती आवडली असेल तर या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन या गाडीचा ट्रायल घेऊन आणि मग न- न- नंतर तुमचा या ठिकाणी सौदा करावा. सर, अ, तुमचं
मी फक्त एक अजून एक गोष्ट सांगतो, जर पिकअप लवर जे असतील आपल्या खालती मराठवाड्या भागातले जेवढे बी पिकअप लवर्स असतील त्यांना मी सांगू इच्छितो का कायम तुम्ही इथं आमच्या इथं आले तर चा आपल्याला चांगलं वाटणार, कारण पिकअपचा भरपूर मोठा स्टॉक इथं अवेलेबल आहे आपल्याकडं.
हां बर हां हां बरोबर आहे,
जवळपास चौदा पंधरा गाड्या कायम आपल्याकडे अवेलेबल असतात पिकअपमध्ये, म्हणजे भरपूर व्हरायटी आपल्याला इथं बघायला मिळणार आहे.
बरोबर आहे. हा, म्हणजे
आणि मॉडेल बी जवळपास बारा तेरापासून ते बावीस तेवीस चोवीसपर्यंत मॉडेल आपल्याकडे अवेलेबल असतात.
बावीस तेवीस पर्यंत म्हणजे
तर खास पिकअप लवर्ससाठी मी एक तुमच्या व्ह्युअर्सना सांगू इच्छितो, आमचे मराठवाड्यातले जेवढे बी आमचे पिकअप लवर्स असतील त्यांनी नक्की अवश्य एकदा आमच्या साईपूजा ऑटो कन्सल्टंट बेलापूर रोड श्रीरामपूर येथे अवश्य त्यांनी एकदा भेट द्यावी म्हणून.
हा हा भेट द्या. तर मित्रांनो, या ठिकाणी अ, तुमच्यासाठी जास्तीत जास्त पिकअपचा स्टॉक या ठिकाणी अवेलेबल अवेलेबल असतो. म्हणून अ, ते सांगताय की बा पिकअपसाठी या ठिकाणी फॉर मोठी ऑपॉर्च्युनिटी या ठिकाणी आहे. तुम्हाला जर गाडी घ्यायची असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही येऊन तुम्हाला जी हवी आहे दोन हजार बारापासून ते दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत तुम्हाला मॉडेल या ठिकाणी भेटून जाईल आणि आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी गाडी ट्रायलला सुद्धा दिल्या जाईल. ज्यावेळेस तुम्हाला गाडी योग्य वाटेल त्यावेळेस तुम्ही गाडी परचेस करू शकता. तर मित्रांनो, अ, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ शेवट करायचा आहे. स- सर, तुमचं मनापासून आभार या ठिकाणी आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल. अ, तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच गाड्यांच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.